आपल्याला एक महत्त्वाचा प्रश्न आहे नगर परिषद संदर्भात का आम्ही वारंवार म्हणजे पत्रकार म्हणून आम्हाला नगर परिषदेमध्ये आम्हाला वारंवार जावं लागतं. त्या ठिकाणी अधिकारी, बांधकाम विभाग अधिकारी असो किंवा कुठल्याही विभागाचा अधिकारी असो किंवा कर्मचारी असो, त्या ठिकाणी टेबल जो असतो तो समजा एखाद्या अधिकाऱ्याचा टेबल असला तर तिथे एखादा मजूर असेल तो टेबलावर बसून काम करतो. म्हणजे त्या टेबलावर तिकडे जे फलक जे कायदेनुसार जे शासनाचा कायदा आहे त्यानुसार प्रत्येकाच्या टेबलावर त्यांचा तसा फलक लावायला पाहिजे का हा कुठला अधिकारी आहे. तर तिथे गेल्यावर साहेब कोण अधिकारी, कोण कर्मचारी आणि कोण आलेला नागरिक हे समजत नाही. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण तिथे समजा आता विराजमान झाल्यानंतर या विषयावर लक्ष द्याल का?
नक्कीच. आता ज्यावेळेस सत्ता आता आपली भारतीय जनता पार्टी या ठिकाणी बसलेली आहे, ज्यावेळेस आमची पहिली ज्यावेळेस मिटिंग होईल त्यावेळेस तात्काळ आम्ही CO असो किंवा संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही तात्काळ सूचना करू की आपल्या या ठिकाणी ऑफिसमध्ये जे काही टेबल असेल, मग क्लार्क असो किंवा शिपाई असो किंवा अन्य कोणते अभियंता असो, यांचे जे काही जेवढे टेबल असतील त्या त्या ठिकाणी त्यांचे नामफलक, त्यांची जे नावाची जी पट्टी ज्या ठिकाणी आपल्या टेबलवर असते त्या पद्धतीने ते सगळ्यांना तिथं नावाची पट्टी बनवून आणि त्याचा खाली पद ते ठिकाणी लावण्याची आम्ही तात्काळ त्यांना आम्ही सूचना देऊ आणि यापुढे ते पट्ट्या तशाच राहतील आणि त्या ठिकाणीच ते काम करतील. त्या हिशोबाने आम्ही तसे या ठिकाणी.